जगण्याची मरण्याची लागली झुंज. जगण्याची मरण्याची लागली झुंज. अरे जगण्याची मरण्याची. मेहरबानी करून आवाज बसलाय माझी, थोडा आवाज. अरे जगण्याची मरण्याची लागली झुंज. ए फक्त दोघा जणात. जगण्याची मरण्याची लागली झुंज. जगण्याची मरण्याची लागली झुंज. फक्त दोघा जणात. पहा, पुणे करार कायद्याच्या गुन्ह्यात, पुणे करार कायद्याच्या गुन्ह्यात, अरे गांधी वाचला येरवडा पुण्यात. वा वा. अरे जगण्याची मरण्याची लागली झुंज. अरे जगण्याची मरण्याची लागली झुंज. फक्त दोघा जणात. पुणे करार कायद्याच्या गुन्ह्यात, पुणे करार कायद्याच्या गुन्ह्यात, गांधी वाचला येरवडा पुण्यात. पहा, पुणे करार कायद्याच्या गुन्ह्यात गांधी वाचला येरवडा पुण्यात. चल द्या. अरे असू द्या कोणाचं बी सरकार, भाजप येवो, काँग्रेस येवो, शिवसेना येवो, आम्हाला काय घेणं देणं नाही. अरे असू द्या कोणाचं बी सरकार, मामा, असू द्या कोणाचं बी सरकार. अरे देवके साहेब, कमळे साहेब, असू द्या कोणाचं बी सरकार, किंग मेकर हाय आंबेडकर. अरे असू द्या कुणाचं बी सरकार. हा तसे माझे बंधू सदानंद देवके साहेब यांच्याकडून सुद्धा ह्या गीतावर खुश होऊन, ह्या कडव्यावर खुश होऊन 100 रुपयाची भेट आली. पार्टी आभारी आहे. जय भीम. बौद्धाचार्य सुभाष कांबळे सर, भारतीय बौद्ध महासभा, जिल्हा शाखा नांदेड यांच्याकडून सुद्धा 500 रुपयाची भेट आलेली आहे. पार्टी आमची आभारी आहे. जय भीम. असू द्या. देवके साहेबांचं म्हणणं काय आहे? अरे असू द्या कोणाचं बी सरकार, असू द्या कोणाचं बी सरकार, असू द्या कोणाचं बी सरकार, किंग मेकर हाय आंबेडकर.
हे धरा, मोबाईल धरा.
लई ताकद भीमाच्या पेनात, लई ताकद भीमाच्या पेनात. अरे गांधी वाचला येरवडा.
भीम किरण भगवानराव कदम यांच्याकडून सुद्धा ह्या चालू असल्या की त्याला खुश होऊन 100 रुपयाची भेट आली. पार्टी आभारी आहे. जय भीम. हो. कस्तुरबा गांधी निवी भीमाला, कस्तुरबा गांधी निवी भीमाला, वाचवा साहेब माझ्या पतीला. पहा, ही कस्तुरबा गांधी बाबासाहेबांसमोर येऊन, कस्तुरबा गांधी निवी भीमाला, कस्तुरबा गांधी निवी भीमाला, वाचवा साहेब माझ्या पतीला. दिवस माळवल्याच्या नंतर त्याला रात म्हणतात. चलू द्या थोडं जमाना थोडं मध्ये. दिवस माळवल्याच्या नंतर त्याला रात म्हणतात, चुलीवर तांदूळ टाकल्याच्या नंतर त्याला भात म्हणतात. दिवस माळवल्याच्या नंतर त्याला रात म्हणतात, चुलीवर तांदूळ टाकल्याच्या नंतर त्याला भात म्हणतात. अरे माझ्या बाबासाहेबांसंग कोण गद्दारी करणारा, माझ्या बाबासाहेबांसंग कोण गद्दारी करणारा, अरे त्याला बाराची अवलाद म्हणतात, बाराची. तसेच माझा लाडका मेहुणा गेला 1 जानेवारीला, थोडं मग चालू द्या. गेल्या 1 जानेवारीला फक्त एवढाच मुखडा मला दादा मी पत्रात लिहिते रमा, कमीत कमी आमच्या अमोल दादाने मला 3000 रुपये उधळले, 3000 रुपये.
दादी
दीपाली कांबळे होती, तुम्ही पाहिलं असेल ते तशा. हा. अरे भीमान बुद्धीनं काढल्या खोड्या, भीमान बुद्धीनं काढल्या खोड्या, भीमान बुद्धीनं काढल्या खोड्या. बसा की माय, माय हो. बसा माय, तुमच्या हात जोडतो, बसा.
हा.
झालं फक्त मग 2 मिनिटं आहे.
लाईव्ह.
कुमारी बालिका सांची सचिन वाघमारे यांच्याकडून 101 रुपयाचं समाधान आलं. पार्टी आमच्या भारी भीम. भीमान बुद्धीनं काढल्या खोड्या, मामा भीमान बुद्धीनं काढल्या खोड्या, म्हणून आल्या लाल दिव्याच्या गाड्या.
भीमान बुद्धीनं काढल्या खोड्या, अरे भीमान बुद्धीनं काढल्या खोड्या. बारके, बाई, भीमान बुद्धीनं काढल्या खोड्या, म्हणून आल्या लाल किल्ल्याच्या गाड्या. जो बाबासाहेबाला मानतो, जो बाबासाहेबाला मानतो, जो बाबासाहेबाच्या नावासाठी मरतो, जो बाबासाहेबाला मानतो दादा सगळा, आणि बाबासाहेबांच्या नावासाठी रात्रंदिवस झटतो, त्यालाच बाबासाहेबाचा सच्चा कार्यकर्ता म्हणतात. हा? सच्चा पाईक म्हणतात. ऐका महिलांनो, अशाच एका सच्चा कार्यकर्त्याची कहाणी. एक आमचा कार्यकर्ता काय करतो, धर्माबादला जातो. धर्माबादला गेल्याच्या नंतर येते वेळेस रेडीमेड ड्रेस घेऊन येतो. ऐका, येते वेळेस रेडीमेड ड्रेस घेऊन येतो. मग ते घरी आल्यावर घालून बघतो, त्याला पॅन्ट इथभर लांब होती, पॅन्ट त्याला इथभर लांब होती. मग त्याच्या बायकोला काय म्हणतो, अगं माझी ही पॅन्ट इथभर लांब झाली, याच्यावर तुरपई टाकून, याच्यावर इथभर कापून तुरपई टाकून ठेव, मला उद्या नांदेडला जायचं आहे, 14 एप्रिल आहे, बाबासाहेब आंबेडकरची जयंती आहे. मग त्याची बायको काय म्हणते, अहो कारभारी, माझ्यानं तुमचं काम काही होऊ शकत नाही, मी करू शकत नाही, तुम्ही कुणालाही सांगा. मग कार्यकर्ता काय करतो, माईला म्हणतो, अगं मा, ही माझी पॅन्ट इथभर लांब झाली, इथभर कापून याच्यात तुरपई टाकून ठेव, मला उद्या नांदेडला जायचं आहे. माय पण म्हणते, बापू मला ये धुळा का तिसऱ्यांना वसना बरं, माझ्यानं काम तुझं होईल ना, कोणाला सांग. मग आमचा काय कार्यकर्ता काय करतो, मुलीकडे जातो, मुलीला पण म्हणतो, अगं ताई, अगं बाई, ही माझी पॅन्ट इथभर लांब झाली, इथभर कापून याच्यावर तुरपई टाकून ठेव, मला उद्या नांदेडला जायचं आहे. मुलगी पण म्हणते, पप्पा माझा आता अभ्यासाचा टाइम आहे, माझ्यानं तुमचं काम होऊ शकत नाही सर. मग आमचा कार्यकर्ता काय करतो, कटाळून कटाळून ते पॅन्ट शर्ट खुटीला अडकवतो आणि झोपी जातो. झोपी गेल्याच्या नंतर मग त्याच्या बायकोचा काम धंदा संपतो. त्याच्या बायकोचा काम धंदा संपल्यावर त्याच्या लक्षामध्ये, त्याच्या बायकोच्या लक्षामध्ये येतं, माय, माझ्या नवऱ्याने मला काम सांगितलं होतं, मी ऐकलं नाही माय. मग त्याची बायको उठते, त्या खुटीची पॅन्ट काढते, ईदभर कापून तुरपई टाकून खुटीला अडकून ठेवते.
तथागत विराट कांबळे धर्माबादकर यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाची भेट आली. त्याच्या बायकोचा काम धंदा संपल्यावर ईदभर कापून तुरपई टाकून खुटीला अडकून ठेवते. मग नंतर माईच्या लक्षामध्ये येतं, माई पण म्हणते, माय, माझ्या लोकांनी मला काम सांगितलं, मी ऐकलं नाही माय.
झाली कमी.
माई पण उठते, त्या खुटीची पॅन्ट काढते, ईदभर कापून तुरपई टाकून खुटीला ठेवते अडकून.
झाली लांडी.
मग नंतर राहिली कोण? पोरगी. मुलीच्या लक्षामध्ये येतं, मुलगी पण म्हणते, माय, माझ्या पप्पांनी मला काम सांगितलं होतं माय, मी ऐकलं नाही. मग मुलगी पण उठते, त्या खुटीचे पॅन्ट काढते, ईदभर कापून तुरपई टाकून त्या खुटीला ठेवते अडकून. सकाळी उठतो मग आमचा कार्यकर्ता. कार्यकर्ता सकाळी उठतो, आंघोळ पांघोळ करतो, आंघोळ पांघोळ करतो, ते पॅन्ट घालून बघतो, ते त्याला अंडर पॅन्टच होती. आणि त्यालाच बाबासाहेबाचा सच्चा कार्यकर्ता म्हणतात साहेब, देवके साहेब, त्यालाच बाबासाहेबाचा सच्चा कार्यकर्ता म्हणतात. जो बाबासाहेबाला बैमान आहे, जो बाबासाहेबाला बैमान आहे आणि जो समाजापासून दूर आहे, जो बाबासाहेबाला बैमान आहे आणि जो समाजापासून दूर आहे, अशा हरामखोर कार्यकर्त्याची कहाणी. हरामखोर कार्यकर्त्यांच्या समाजामध्ये काही बरेच ठिकाणी आहेत. अशा हरामखोर कर्त्याची कहाणी. मावल्यानो, मायानो, एका बाईनं देवाला नवस बोलला. माय देवाला नवस काय बोलला? देवा, मला लेकरू होऊ दे, देवा, मला लेकरू होऊ दे. सचिन भाऊ, देवा, मला लेकरू होऊ दे. लेकरू झाल्या झाल्या या पोराचा मी गोमूत खाईन. आहे का? ह्या पोराचा मी गोमूत खाईन लेकरू झाल्या झाल्या. माणसाच्या पुण्यानं हो का त्या देवाच्या पुण्यानं हो, बाईला लेकरू झालं बाय. लेकरू झाल्या झाल्या तिचं ध्यान विसरलं, नवसाचं विसरलं. लेकरू महिन्याचं झालं, 2 महिन्याचं झालं, 3 महिन्याचं झालं, वर्षाचं झालंय, लेकरू 10 वर्षाचं झालंय तरी ध्यान नाही तिला नवसाची. मग आता आली हिवताप पोराला. अशी हिवताप आली देवके साहेब, अशी हिवताप आली की सांगता सोय नाही. बाई मुंबईने, हैदराबादने, औरंगाबादने, जालनाने पुरे दवाखाने फिरली आणि शेवटी दवाखाना राहिला कोणता? नांदेडला पण गेली. नांदेडला कमी झाला नाही ताप. नांदेडहून घरी आणलं त्या पोराला. मग तिची सासू लय हुशार होती त्या बाईची. अगं म्हणे, लेकराला काय झालं? काय सांगा म्हणे, काय झालंय, काय केला रोग, काय झालं की म्हणे, तिचे तापच जाईना आले. अगं, तू कोण्या देवा फिवला नवस बोलली असेल. हो म्हणे, त्या नवस बोलले होते.
नवस बोलून बी आता 10 वर्ष झाले म्हणजे नवसाला. अगं होता नवस कोणता सांग की तू. आत्या, असा नवस होता, देवा मला लेकरू होऊ दे, लेकरू झाल्या झाल्या मी त्याचा गुमूत खाईन असा नवस होता. आत्या, आता हे लेकरू मेलं काय आणि राहिलं काय, हे मजानं काय नवस फेडलं होय ना म्हणे. आता हे. का ग म्हणे, कसं काय? काय आत्या, महिन्याचं असतं तर पातळ गितळ खात होतो. महिन्या 2 महिन्या खातोय माणूस पातळ गितळ. 10 वर्षाचं झालं तर पावटा काय लहान नाही. गेलं ते मेलं बोल का म्हणे. अगं येडी आहेस काय म्हणे तू? गू मूत खाणं तर लय सोपं आहे की म्हणे. खरं काय का म्हणे, सांगा बरं लवकर. तू काय कर, आपल्या बोधवाड्यामध्ये जाय. पाहता पाहिजे जमके साहेब, तू काय कर, आपल्या बोधवाड्यामध्ये जाय. अरे जो बाबासाहेबाला बैमान आहे, जो बाबासाहेबाला बैमान आहे आणि जो समाजापासून दूर आहे, अशा कार्यकर्त्याच्या घरी जाय. अशा कार्यकर्त्याच्या घरी जाऊन कोरभर भाकर, घोटभर पाणीच पी, तुला ह्या पोराचा गू मूत खाल्ल्यासारखा आहे म्हणजे. त्याच्या घरची कोरभर भाकर, घोटभर पाणीच पी, हरामखोर. जो बाबासाहेबाला बैमान आहे आणि जो समाजापासून दूर आहे, अशा कार्यकर्त्याच्या घरची कोरभर भाकर आणि घोटभर पाणीच पी, ह्या तुला पोराचा गू मूत खाल्ल्यासारखा आहे. तसेच माझे मेहुणे अमोल शेषराव साठे यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाची भेट आली यांच्यावर. आणि आमच्या समाजामध्ये कसं आहे पहा, आरद गाबुळी अवलाद जास्त पैदा झाली. आरद गाबुळी, आरद गाबुळी अवलाद म्हणजे कसं, धडीकडे नाही, धडीकडे नाही, मधला.